rashtrawadi शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील मागील काही दिवसांपासून पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर जयंत पाटील ajit pawar गटात जातील अशा चर्चा रंगल्या होत्या. महायुती सरकारमध्ये जयंत पाटील यांच्यासाठी एक पद रिक्त ठेवल्याचं देखील बोललं गेलं. मात्र अजूनही जयंत पाटील कुठल्याही पक्षात गेले नाहीत. त्यांनी वारंवार आपण कुठेही जाणार नाही असं स्पष्ट केलं. मात्र त्यांच्या पक्ष प्रवेशाच्या चर्चा काही थांबताना दिसत नाहीयेत. मधल्या काळात जयंत पाटील भाजपात जाणार असल्याचं देखील बोललं गेलं, पण त्यावरही कोणताही निर्णय झाला नाही. या सगळ्या घडामोडीनंतर आता जयंत पाटील शरद पवारांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. याला कारणीभूत ठरले जयंत पाटील यांचंच एक वक्तव्य. मी पक्षात नाराज नाहीये, पण बाहेर बोलण्याची चोरी झाली असं वक्तव्य अलीकडेच पाटलांनी केलं होतं. जयंत पाटील यांच्या वक्तव्यानंतर ते पक्षात नाराज असून लवकरच शरद पवारांची साथ सोडतील असं बोललं गेलं. जयंत पाटलांच्या नाराजीची चर्चा सुरू असताना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. जळगाव इथं जयंत पाटलांच्या नाराजीबाबत विचारलं असता जयंत पाटील आमच्याकडे येतील असं स्पष्ट वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं. गुलाबराव पाटलांच्या या वक्तव्यानंतर राजकारणात खळबळ उडाली आहे. नाराज असलेल्या चर्चांबद्दल जयंत पाटील म्हणाले, मी जे भाषण केले त्याचा संदर्भ तुम्ही काढून बघा. शक्तीपीठ रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आला होता त्यांच्यासमोर मी भाषण करताना सांगितलं होतं की कालांतराने भरपाईची रक्कम वाढली की ते घेतात आणि गप्प बसतात. त्यामुळे तुम्हा सर्वांचे नक्की आहे का? तुम्ही शेवटपर्यंत नेणार आहात का? राजू शेट्टी यांनी हा झेंडा हातात घेतला आहे म्हटल्यानंतर काळजीचे कारण नाही असे म्हटले होते. तो विनोदाचा भाग होता की राजू शेट्टींचा आमच्यावर विश्वास नाही, आम्ही त्यांना लोकसभेत उभे राहायला सांगितले होते, त्यामुळे माझे काही तुम्ही गृहीत धरू नका, खरे धरू नका, तुमचे आंदोलन सुरू ठेवा, त्याला आमचा पाठिंबा आहे, अशी त्यामागची भावना होती. अशी भूमिका जयंत पाटील यांनी माझं काही खरं नाही या विधानावर मांडली.